दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगडमधील सत्ताधारी आमदार, खासदार आणि मंत्री हे आपापसात भांडण्यात व्यस्त असून विकासाच्या विविध योजना निधीअभावी फेल ठरल्या असल्याचे टीकास्त्र माजी आमदार पंडित पाटील यांनी सोडले आहेत. रस्ते, पाणी, आरोग्यविषयक योजना या निधीअभावी रखडल्या असून योजनेत ठेकेदाराला बिलेच मिळत नसल्याने त्यांच्यावर देखील आत्महत्येची वेळ आली असल्याचे पंडित पाटील म्हणाले आहेत.
अलिबाग हे पर्यटन स्थळ आहे, पण पर्यटकांना वडखळ ते अलिबाग हे अंतर कापायला शनिवार रविवार 3-4 तास लागतात. मुंबईहून आपण नागपूरला 7 तासात जातो, पण अलिबागहून वडखळला जायला हा एवढा वेळ लागतो. आणि त्याच्यामुळे ह्यामध्ये कोण आजारी पडला तर एखादा पेशंट मुंबईला न्यायचा झाला, हॉस्पिटलला त्याला सुविधा द्यायच्या झाल्या तर प्रश्न निर्माण होतो. तर राज्य सरकार हा रस्ता कधी मंजूर करणार? आता नागपूरला जोडणारा 100 रस्ते आहेत, बारामतीला जोडणारे 100 रस्ते आहेत. अलिबाग हे रायगड जिल्ह्याचं राजधानीचं ठिकाण आहे आणि देशामध्ये एकमेव अशी राजधानी आहे की जी 4 पदरींनी जोडलेली नाही. याच्या संदर्भात सरकारचे मंत्री काय सांगतात की रस्त्याच्या खर्चापेक्षा जमिनीचा दर जास्त आहे. आता तो रेडी रेकनर काय आम्ही केला ना तयार, हा सरकारनेच केलेला आहे. तर रस्ता होणं आवश्यक आहे. किती पण पैसे असले तर आज समृद्धी मार्ग झाला लोकांचे पैसे मधून, आज शक्ती मार्ग होतोय. मग अलिबाग विरार रस्ता होईल तेव्हा होईल, पण आज लोकांना, आज आम्ही जिवंत असेपर्यंत तरी 4 पदरीच्या रस्त्याचे स्वप्न आम्हाला बघून दे. पण मी या आपल्या माध्यमातून सरकारकडे मागणी सांगतो, सरकारच्या मंत्र्यांनी आपापसात भानगड न करता जे आपल्याला संधी मिळाली त्या संधीचं सोनं करू.
दुर्दैवाने सत्तेतील खासदार, आमदार आणि मंत्री हे योजनांना निधी मिळवून देण्यात अथवा या प्रश्नांवर राज्य किंवा केंद्र सरकारकडे पाठपुरावा करण्यात अपयशी ठरल्याची घणाघाती टीका पंडित पाटील यांनी केली आहे.
पण आज लोकांना, आज आम्ही जिवंत असेपर्यंत तरी 4 पदरीच्या रस्त्याचे स्वप्न आम्हाला बघून दे. पण मी या आपल्या माध्यमातून सरकारकडे मागणी सांगतो, सरकारच्या मंत्र्यांनी आपापसात भानगड न करता जे आपल्याला संधी मिळाली त्या संधीचं सोनं करून रायगड जिल्ह्यातील जनतेला विकासात्मक काम बघण्याची, मी माझे सगळेच मित्र आहेत, त्या भरत शेठ माझा भाऊ आहे, त्यांना बऱ्याच प्रतीक्षेनंतर त्यांना मंत्रिपद मिळालं. तर भरत शेठला पण माझी मागणी आहे, अरे मंत्री तो मंत्री असतो, काय त्याला विषय आहे, पालकमंत्री होईल तेव्हा होईल, पण ज्यावेळेला तुम्हाला संधी होती तेव्हा तुम्ही दवडलीत. आज ठीक आहे, पण माझ्या भरत शेठ यांना शुभेच्छा आहेत की पालकमंत्री झालं तर खऱ्या अर्थाने जनतेतला मंत्री, जनतेतला एक लोकप्रतिनिधी पालकमंत्री होईल आणि तो पालकमंत्री झाल्यावर सगळ्या लोकांना योग्य न्याय दिला अशी मला खात्री वाटते. तो की तुम्हाला जी संधी मिळालेली आहे ती संधी जनतेच्या कामासाठी वेळ खर्च करा, उगा टीका टिप्पणीमध्ये दौडू नका, कारण रायगड जिथली जनता तुम्हाला पण ओळखते आणि तुम्ही ज्यांच्यावर टीका करता त्यांना पण ओळखते. मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून सरकारकडे मागणी करतो की महाराष्ट्रामध्ये केवळ बारामती नाही, आम्ही उपमुख्यमंत्री बघितलं की बारामतीला उद्घाटन, अरे पण रायगडला एखादं उद्घाटन करा ना. आज अलिबाग वडखळ रस्त्याचं 4 पदरीचं उद्घाटन मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे आपल्या माध्यमातून मागणी करतो की तात्काळ तुमचा अधिकार वापरून अलिबाग विरार रस्ता होईल तेव्हा होईल, पण जो एक्झिस्टिंग रोड आहे तो पूर्ण करावा. आणि नितीन गडकरी यांना विनंती करतो, तुम्ही हिमालयात रस्ते नेले तो आम्ही रोज टीव्हीमध्ये तुमचे इतिहास बघतो. अलिबाग वडखळ रस्ता होईल ही तुम्ही जयंत पाटील यांना शब्द दिला होता, त्याची तुम्ही पूर्तता करा.
Lokshakti लाईव्हसाठी धम्मशील सावंत, सुधागड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.